रात्रीच्या सुमारास तुम्ही एखाद्या खानावळीत जेवणासाठी गेलात का? खानावळीची वेळ असते रात्री 11ची. त्यावेळेस खानावळ चालक सहजरित्या एक प्रश्न टाकतो, तुमची अखेरची ऑर्डर काय? त्यावेळी त्या ग्राहकाची होणारी तारांबळ आणि त्या क्षणी आता काय काय ऑर्डर देऊ, त्या ग्राहकाची होणारी हीच त्रेधा, हीच अवस्था संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची झालेली आहे. प्रत्येक उमेदवाराला आता उमेदवारी अर्ज भरताना शेवटच्या क्षणी काय करू काय नको असे होऊन गेले आहे. प्रत्येक उमेदवार व त्याचे समर्थक प्रत्येक कागदाची जुळवाजुळव करताना दिसत आहे. नगर परिषदेच्या उत्पन्नात तर यामुळे मोठी भर आली आहे. नगर परिषदेची थकलेली घरपट्टी, नळपट्टी, पाणीपट्टी यासह अनेक थकबाक्या या निमित्ताने जमा झाल्या आहे. संगमनेर नगर परिषदेच्या रामकृष्णदास तशा अर्थाने मोठा इतिहास आहे. अनेक दिग्गजांनी या ठिकाणाहून संगमनेर शहराची धुरा सांभाळली आहे. नजीकच्या काळात माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, डॉक्टर सुधीरजी तांबे, दिलीपराव पुंडरजी कासट, कुंदनसिंग परदेशी, प्राध्यापक एच जे देशमुख सर यासह अनेक दिग्गजांनी या ठिकाणाहून शहराचं नेतृत्व केलं. शहराच्या सांडपाण्याचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, सार्वजनिक स्वच्छतेचा प्रश्न असो, प्रत्येक कामात आपली हिरिरी राखली आहे. संगमनेर शहराचा नावलौकिक वाढवण्यात देखील या लोकांनी मोठे योगदान राखले आहे. या सर्वांचाच परिणाम आजच कोपरगावच्या हमरस्त्यावर एक फलक लावण्यात आलेला आहे. संगमनेरकरांना जे शक्य होते ते कोपरगावकरांना का शक्य होत नाही? संगमनेरचं खऱ्या अर्थाने महत्त्व यातच दडलेलं आहे. संगमनेरच्या सत्ताधाऱ्यांनी काय केले हा विरोधकांचा सातत्याचा प्रश्न असतो. मात्र कोपरगावच्या हमरस्त्यावर लावलेला हा फलक पाहिले की संगमनेरच्या सत्ताधाऱ्यांनी काय केले याचे उत्तर विरोधकांना मिळते. विरोधकांनी देखील या सर्व शहर विकासाचे धोरण राबवताना अनेकविध योजनांना जाहीररित्या पाठिंबा दिला. शहर विकासाच्या प्रत्येक प्रश्नात विरोधकांनी देखील आपले योगदान तितकेच ताकदीने टाकले. आता निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्यासाठी नाममात्र 2 दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. निवडणूक आयोगाने जाहीर केल्याप्रमाणे आता रविवारी देखील उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. मात्र आपण यात कुठे कमी पडू नये म्हणून प्रत्येकाची होणारी लगबग पाहिली, सर्व गोष्टीतून हसावे की काय बोलावे असा प्रश्न निर्माण होतो. नगरसेवक ही बिरुदावली आपल्या नावापुढे लावण्यासाठी होणारी ही धावपळ खऱ्या अर्थाने मोठी आहे. चौकाच्या कट्ट्या कट्ट्यावर आपण जर गेलो तर प्रत्येकजण प्रत्येक मताची जुळवणी करत आहे. श्रेष्ठीची मनधरणी करण्यात या तर सर्वजण पुढे आहेत.
एकदा नगरसेवक झाली की त्या गोष्टीला सटावलेले पुन्हा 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 नगरसेवक होण्यासाठी धडपड करीत आहे आणि हीच धडपड सर्वसामान्य मतदारांना आनंद देऊन जात आहे. कालपर्यंत आपल्या समोरून गाडीवरून बुर्र का निघून जाणारे देखील आज क्षणभर विसावा घेऊन प्रत्येक गोष्टीची आपुलकीने चौकशी करीत आहेत. भाऊ कसा आहे, बहीण कशी आहे, तुम्ही कसे आहे? आणि हे सर्व काम आता, हे सर्व मजा, ही सर्व मतदारांची काळजी अजूनही काही दिवस घेतली जाणार आहे. मतदार राजा मात्र या सर्वातून मोठा सुखावलेला आहे. निवडणुकीच्या निमित्ताने आलेल्या प्रत्येक उमेदवाराचे तो स्वागतच करणार आहे. तूर्त नगर परिषदेची निवडणूक वाटते तेवढी सोपी नाही. प्रत्येक मतासाठी या ठिकाणी संघर्ष होणार आहे. तूर्त उमेदवारी अर्ज भरण्यासाठी होणारी लगबग पाहिली की नगर परिषद निवडणूक ही गाजणार असेच चित्र आहे.